त्याच्यामुळे ना माझ्याबरोबर खूप मोठा फ्रॉड होता होता वाचलेला आहे गेल्या आठवड्यामध्ये. तर परत मी बोलले की त्याला मी पोलीस आहे, पोलीस म्हटलं, तू पोलिसाला फोन केलेला आहे, असं खोटंच बोलले मी त्याला. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. टाइम बघू शकता, 10 वाजत आलेले आहे. आता ऑफिसच्या कामाला बसायची वेळ झालेली आहे, परंतु अजून बाळा सांभाळणाऱ्या ज्या बाई आहेत ना त्या यायच्या आहेत. त्याच्यामुळे मी बाळाला थोडा वेळ झोपवलं आहे. बाळाला खूप झोप आली होती, आंघोळ घातली नाहीये, काही नाही. नेहमी काय करते मी, ऑफिसला बसायच्या अगोदरच आंघोळ वगैरे घालून त्याला झोपवून मग बसते ऑफिसच्या कामाला. परंतु आज जरा रुटीन चेंज झालेलं आहे. बाळ म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्यांचं एक काही वेळापत्रक ठरलेलं नसतं, कधीही उठतात मनाने, कधीही झोपतात. तर त्यांच्या रुटीननुसार आपल्याला आपला टाइम टेबल सेट करावा लागतो. तर असं चला आता ऑफिसच्या कामाला बसायचं आहे, त्यापूर्वी म्हटलं की तुमच्याशी बोलून घेऊयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात देखील करूयात. तर सर्वात प्रथम आहे ना तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे की मागचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ना त्यांना तुमचं भरमसाठ प्रेम मिळालेलं आहे. असंच प्रेम आपल्या चॅनलवर आणि आपल्या व्हिडिओजवर कायम ठेवा. मी तुमची शतशः ऋणी आहे, हृदयातून आभारी आहे. Thank you so much. तर मला आहे ना माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना ना एक गोष्ट शेअर करायची आहे आणि त्यांना अलर्ट करायचं आहे माझ्या मैत्रिणींना. काय झालं होतं गेल्या आठवड्यामध्ये आहे ना मला एक फोन आला आणि त्या माणसाने मला म्हणाला की मॅडम, म्हणजे हिंदीमध्ये बोलत होता तो, मॅडम तुमचे जे मिस्टर आहेत ना अविनाश, तर त्यांच्याकडून मी पैसे घेतलेले आहे आणि मला ते रिटर्न करायचे आहेत पैसे. तर मी म्हटलं रिटर्न करायचे आहेत आणि कोण बोलताय तुम्ही? कारण मला माहिती आहे माझे मिस्टर शक्यतो कोणाला असे उसने पासने पैसे देत नाही आणि अनोळखी माणसाला तर का देणार ना, असं हिंदी वगैरे बोलतोय, कारण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये तर असे नॉन महाराष्ट्रीयन एवढे माणसं कोणी नाही आहेत. तर मला जरा थोडासा डाऊट आला. तर मी त्याला लगेच विचारलं, म्हणलं की काय नाव आहे तुमचं, किती पैसे घेतले? तर त्यांनी मला ना शर्मा म्हणून काहीतरी सरनेम सांगितलं आणि त्याच्यानंतर म्हणाला की मी 12,000 रुपये घेतलेले आहे अविनाशकडून. फक्त अविनाश अविनाश करत होता. मी म्हणलं नक्की तुम्हाला कोण पाहिजे? हा सीमा बोलताय ना, मतलब सीमा बात कर रहे हो ना, सीमा बात कर रहे हो ना, असं तो हिंदीमध्ये बोलायला लागला. आणि कोइन्सिडेंटली त्यावेळेला माझे मिस्टर घरीच होते, ते कार पुसत होते समोर. मी पटकन दरवाजा उघडला आणि त्यांना तिथे जाऊन विचारलं की काय काय हा कॉल आहे, म्हटलं काय पैसे वगैरे घेतलेत का म्हटलं कोणी तुमच्याकडून. तर मिस्टरांनी लगेच मला म्हणाले कट करतो फोन, फ्रॉड आहे फोन तो. मग मी म्हटलं, मी पण ओळखलं, कारण असा अनुभव मला ह्याच्या अगोदर देखील आलेला आहे आणि खूप मोठा अनुभव आलेला आहे की ज्यामुळे ना मला पोलीस स्टेशनला स्वतः जावं लागलं होतं त्यावेळेला. तो किस्सा मी तुम्हाला नंतर सांगेल. परंतु पर्टिक्युलरली ह्या गोष्टीबद्दल बोलायचं झालं तर सगळ्या माझ्या मैत्रिणींनो प्लीज सावधान राहा, असे फोन तुम्हाला येऊ शकतात. माझं नशीब चांगलं आहे की मला पूर्वी असा अनुभव आल्यामुळे मला फेक कॉल आहे हे लगेच लक्षात आलं आणि मिस्टर समोरच असल्यामुळे मी लगेच त्यांना विचारून कन्फर्म केलं आणि त्या माणसाला मी इतक्या शिव्या घातल्या की बस. आणि तो देखील मला शिव्या वगैरे द्यायला लागला, कारण ते माणसं अशी आहेत ना की खूप खूप म्हणजे खालच्या लेवलची माणसं आहेत ती, की बायकांना आहे ना ते विचार पण करत नाही, इतक्या घाण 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 शिव्या द्यायला सुरुवात करतात. एक मिनिट थांबा, बाळ उठलंय. बाळ ना कंटिन्युअसली असं शांत झोपत नाही, खूप उठतं आधीमध्ये. तर त्यांनी ना शिव्या द्यायच्या अगोदरच आहे ना मी त्याला बरीच बडबड केली आणि नंतर परत मी बोलले की त्याला मी पोलीस आहे, पोलीस म्हटलं, तू पोलिसाला फोन केलेला आहे, असं खोटंच बोलले मी त्याला. तर लगेच कसं म्हणायला लागला, अच्छा अच्छा पोलीस है आप, ओ हो हो मैं डर गया डर गया, असं बोलायला लागला तो. म्हणजे बघा तुम्ही किती निर्लज्ज असतात ते, की कुठल्याही प्रकारे त्यांना फक्त समोरच्या व्यक्तीला फसवायचं आहे बस. त्याच्यामुळे ना माझ्याबरोबर खूप मोठा फ्रॉड होता होता वाचलेला आहे गेल्या आठवड्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी, सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सावध राहा. अशा प्रकारे कुठलाही फोन आला ना तर प्लीज त्याला एंटरटेन करू नका. आणि हा फक्त बायकांनाच येत नाही हा फोन, कारण मी आहे ना आपल्या सोशल मीडियावर बऱ्याच ठिकाणी मी चेक केलं तर फक्त बायकांनाच नाही तर पुरुषांना देखील असे फोन येत आहेत की तुमच्या बायकोनी माझ्याकडून पैसे, सॉरी बायकोकडून मी पैसे घेतलेले आहे आणि आता त्यांना परत द्यायचे आहे. तर ते कसं करतात ना, त्यांची टॅक्ट तुम्हाला सांगते. जसं मला तो म्हणाला होता की मी अविनाशकडून पैसे घेतलेले आहे, त्यांच्या फोन पेवर किंवा गुगल पेवर पैसे ट्रान्सफर होत नाहीये, तर तुमचा नंबर मला द्या, मी तुमच्या नंबरवर पैसे ट्रान्सफर करतो, ते असे बोलतात. तर त्याच्यामुळे ना असं जर तुम्हाला फोन आला ना लगेच तिथेच स्टॉप करा. कारण जर तुम्ही त्यांना सांगितलं की हा ठीक आहे मला फोन पेवर माझ्या गुगल पेवर पैसे पाठवून द्या, तर ते सुरुवातीला काय करतात, टेस्टसाठी 1 रुपया पाठवतात, तुम्हाला तुमचा विश्वास संपादन करतात ते की हा पैसे ठीक आहे आपण 1 रुपया पाठवला, आपल्याला वाटतं की हा हा माणूस खरंच आपल्याला पैसे देणार आहे. त्याच्यानंतर मग ते काय करतात, पैसे आहेत ना आपल्याला रिक्वेस्ट करतात तिकडनं, म्हणजे पैसे आपल्याकडून फोन पेमध्ये तसं ऑप्शन आहे की आपण पैसे रिक्वेस्ट देखील समोरच्याला करू शकतो, तर तिथून ते पैशाची रिक्वेस्ट करतात आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग आपण जर चुकून न वाचता ओके केलं तर आपल्या अकाउंटमधून ते पैसे डिडक्ट होतात, म्हणजे आपल्या अकाउंटमधून ते पैसे दिले जातात त्या माणसाला. तर अशा प्रकारचे सेटिंग्स ते लोक करतात आणि रिक्वेस्ट थ्रू पैसे आपल्याकडून भरपूर उकळतात. तर तुम्ही सोशल मीडियावर जा, यूट्यूबवर जा, बऱ्याच जणींनी असे त्यांचे अनुभव शेअर केलेले आहे की त्या कित्येक हजारोला फसलेल्या आहेत. त्याच्यामुळे असे कॉल्स प्लीज एंटरटेन करू नका, सावध राहा असे जर काही फोन आले तर.
तर चला आता रेसिपीकडे वळूयात. मस्त असं झणझणीत कोल्हापुरी चिकन मी केलं होतं रिसेंटली, तर त्याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हे बघा, कुठल्याही आपल्या महाराष्ट्रातला कुठलाही एरिया घ्या, तिथलं जर स्पेशल प्रकारचं जर कुठलाही भाजी करायची असेल आपल्याला, तर काय फरक असतो, तर तो म्हणजे मसाल्यांचा फरक असतो. तर जसं की सोलापुरी मसाला, कोल्हापुरी मसाला, घाटी मसाला, कोकणी मसाला, तर त्या प्रकारचे जर मसाले आपण वापरले ना तर त्या भागातल्या भाजीसारखी टेस्ट आपण घरच्या घरी आपल्या घरच्या भाजीला आपण आणू शकतो. तर तेच मी इथं केलेलं आहे. नेहमी जो मी चिकन मसाला वापरते ना तो सोडून मी वेगळ्या प्रकारचा मसाला ह्या वेळेला वापरलेला आहे आणि त्याच्यामुळे माझं हे मस्त असं कोल्हापुरी चिकन तयार झालेलं आहे. तर आपल्या चॅनलवर आहे ना असे नॉनव्हेजचे भरपूर प्रकार मी शेअर केलेले आहे. चिकन असेल, मटण असेल, सावजी प्रकारचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बिर्याणी असतील आणि त्याच्यानंतर दालचा असेल, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नॉनव्हेजचे जे मेनू आहेत ना मी शेअर केलेले आहे. माशांचे देखील मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज आहे ना मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला कोल्हापुरी चिकन कसं करायचं ते दाखवत आहे. जास्त काहीही तामझाम न करता, म्हणजे खूप सारे असे घरगुती मसाले वगैरे टाकणं असं काहीही प्रकार याच्यामध्ये नाही आहे. एकदम सिम्पल बेसिक मसाला मी याच्यामध्ये वापरलेला आहे, परंतु चव मात्र सेम कोल्हापुरी चिकनसारखीच येणार आहे. तर आता इथे मी काय करत आहे, जे आपलं ऑलरेडी चिकन मॅरिनेट झालेलं आहे ना ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, कोथिंबीर आणि ओलं खोबरं मॅरिनेट केलेल्या चिकनला मी लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे चिकन मॅरिनेट कसं केलं, तर त्याच्यासाठी काही नाही, सिम्पल फक्त आपलं आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि लिंबू, बास एवढेच फक्त पदार्थ ह्या चिकनला, अर्धा किलो चिकनला लावलेले आहेत. अर्धा तास छान असं मुरू दिलेलं आहे आणि त्याच्यावरती मग मी ही खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट लावलेली आहे. आणि आता काही नाही, मस्तपैकी 10-15 मिनटं हे चिकन त्या मसाल्यामध्ये मुरल्यानंतर छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आणि आता एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि मला आहे ना सूप देखील ह्याचं बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी जास्त पाणी टाकलेलं आहे शिजवण्यासाठी, म्हणजे आपलं पिवळं सूप देखील ह्याचं निघतं आणि रस्सा देखील भरपूर मस्त असा ह्याचा बनलेला आहे. तर चला हे जे चिकन आहे कुकरच्या भांड्यात मी काढून घेतलेलं आहे आणि कुकरला मस्त अशा 4-5 शिट्ट्या देऊन छान असं मऊ शिजवून घेत आहे. तोपर्यंत मी तुम्हाला मागाशी मी म्हटलं ना की मला फ्रॉडचा अजून एक अनुभव आलेला आहे, तो मी तुमच्याशी इथे पटकन शेअर करते. OLXवर तुम्ही कधी तुमच्या जुन्या वस्तूंची ॲडव्हर्टाईज टाकली आहे का? तर जेव्हा पण तुम्ही OLXवर जुन्या वस्तूंची ॲडव्हर्टाईज टाकतात ना तेव्हा पण बघा तुम्हाला ना असे फ्रॉड फोन्स खूप येण्याची शक्यता आहे. मला पण ना मी जेव्हा कंपनीत जॉब करत होते त्यावेळेला मी माझा सोफा घरातला विकायचा होता, तर मी OLXवर सोफ्याचे फोटो वगैरे टाकले होते, ॲड टाकली होती. आणि ती ॲड बघून आहे ना मला पुन्हा एकदा असंच म्हणजे UP Bihar साईडचेच कुठला तरी माणूस होता तो, त्यांनी मला असाच फ्रॉड फोन केला होता आणि मला म्हणाला की माझा भाऊ मिलिटरीत आहे, पुण्यामध्ये राहतो, तर मला आहे ना माझ्या भावाला तो सोफा गिफ्ट करायचा आहे, तर मी तुम्हाला पैसे पाठवतो आणि मला लगेच तो सोफा विकत घ्यायचा आहे. तर मी त्याला म्हटलं की तू ये ना घरी, बघ सोफा कसा आहे. नाही नाही नाही, मी फोटोमध्ये बघितलेला आहे म्हणायला लागला आणि मला तो सोफा घ्यायचा आहे. आत्ता मी तुम्हाला 2000 रुपये देतो म्हटला, ऑनलाईन पाठवतो आणि ते जे काय आहे सोफा ना तो तुम्ही फायनल करा. तर मग मी म्हटलं ठीक आहे पाठव. तर त्यांनी त्यावेळेला ना मला असे पैशांची फोनपेवर ना रिक्वेस्ट टाकली होती की 2000 रुपये पे करा, म्हणजे मला पे करा म्हणून असं. तर मी तो मेसेज व्यवस्थित वाचला आणि मी म्हटलं अरे बापरे, हे तर पे करायला सांगतोय हा माणूस मला, नाही का. म्हणजे त्या मेसेजमध्ये क्लिअर मी वाचलं व्यवस्थित. तर आता ह्याच ठिकाणी जर एखादा अडाणी व्यक्ती असता तर त्याला कदाचित एवढं त्यांनी बारीक वाचलं नसतं की फोनपेमध्ये की आपल्याला पैसे रिक्वेस्ट झालेले आहेत हे म्हणून. आणि मग नंतर तो मला सारखं सारखं फोन करायला लागला. तर त्यावेळेला मी त्याला ओरडले, म्हटलं की तू मला पैसे द्यायचे सोडून तू मला रिक्वेस्ट टाकतोयस म्हटलं पैशाची, कसं काय असं. त्यावेळेला तो माणूस मला इतक्या घाणघाण शिव्या द्यायला लागला, <clears throat> खूप घाण शिव्या दिल्या त्याने मला. आणि त्यावेळेला मी ऑफिसमध्ये होते, त्याच्यामुळे मी काही त्याला बोलू पण शकत नव्हते जास्त. परंतु मला माझं जाम डोकं सटकलं आणि त्यावेळेला मी असं ठरवलं की मला फसवायचा ह्या माणसाने प्रयत्न केला आहे, आता मी ह्याला सोडणार नाही. आणि इमिजिएटली माझ्या ऑफिसच्या समोरच एक पोलीस स्टेशन होतं, मुंढवा पोलीस चौकी म्हणून, तर तिथे मी गेले आणि त्या पोलिसांना मी ही सगळी हकीकत सांगितली की असं असं झालं आहे. तर पोलिसांनी देखील इतकं लाईटली घेतलं, मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. त्यांनी मला सरळ विचारलं, ठीक आहे मॅडम तुम्ही पैसे तर नाही दिले ना त्याला, जाऊ दे ना मग सोडून द्या, आता जर असे काही फोन आले तुम्हाला परत तर घेऊ नका. आणि मी एका पोलिसाला ही सगळी हकीकत सांगत असताना दुसरा एक पोलीस बाजूनी जात होता, त्यांनी मला तिथं बघितलं आणि विचारलं की काय झालं नक्की, कशासाठी तुम्ही इथं आलाय. मग तेव्हा मी हे त्याला सांगितल्यानंतर तो म्हणाला अरे मला देखील असाच एक फोन आला होता, मी माझ्या बाईकची ॲड टाकली होती. म्हणजे बघू शकता तुम्ही की पोलिसांना देखील अशी फसवाफसवी हे लोक करतात, म्हणजे किती हे लोक निर्ढावलेली आहेत. त्याच्यामुळे ऑनलाईन काहीही व्यवहार करताना खूप खूप सावध राहा. तर असो, मला जे काही अनुभव आले ते मी माझ्या मैत्रिणींशी तुमच्याशी सगळ्यांशी शेअर केलेले आहे, तर प्लीज खूप खूप सावध राहा. तर तुम्ही बघितलं चिकन मस्त असं मऊ शिजवून घेतलं मी. त्याच्यानंतर हा जो काळा मसाला तुम्हाला दिसत आहे वाटलेला, याच्यामध्ये मी सिंपल आपलं कांदा, लसूण, खोबरं आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे तीळ घेतलेले आहे याच्यामध्ये. आणि हवं असेल तर तुम्ही टोमॅटो देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. असं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे भरपूर सारं, थोडं जिरं टाकलं होतं मी जरा चवीला, आणि तो मसाला जो आहे ना तो छान असा परतून घेतला. आणि हे जे पाकिट दिसत आहे ना हे तुम्हाला इतका मस्त आहे हा मसाला. याच्यावरचं चित्र पण तुम्ही बघू शकता, काय मस्त लाल भडक चिकन दिसते. प्रकाशचा कोल्हापुरी मसाला आहे हा. जिथून आपण चिकन घेतो ना त्या दुकानामध्ये हा अवेलेबल असतो बघा, मला तरी तो तिथं दिसला. तिथे ना सोलापुरी चिकन मसाले देखील होते, परंतु मला ना कोल्हापुरी म्हणजे असं झणझणीत मस्त चिकन करायचं होतं, त्याच्यामुळे मग मी हा मसाला घेतला आहे. तुम्ही टाकल्या टाकल्या बघू शकता काय मस्त असं म्हणजे कलर देखील आलेला आहे आणि इतका मस्त असा घमघमाट सुटला होता त्या मसाल्यांचा की बस काही विचारता सोय नाही. मी बाकी काही याच्यामध्ये टाकले नाही, बाकीचे कुठलेच घरातले मसाले टाकले नाही, लाल पावडर, तिखट मिरची नाही किंवा काळा मसाला नाही घरातला, काही टाकलं नाही. नुसतं ह्याच मसाल्याचं अख्खं पाकिट टाकलं मी अर्धा किलोसाठी.
बघू शकता तुम्ही, खूप खूप मस्त असा कलर आलेला आहे, छान असं साईडने तेल सुटलेलं आहे. आणि मग आता याच्यामध्ये जे काय आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे ना ते टाकायचं आहे. जर तुम्हाला सुक्कं चिकन करायचं असेल तर तुम्ही ही जी पिवळा जो रस्सा दिसतोय तो टाकायचा नाही आहे याच्यामध्ये, फक्त चिकन चिकन टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. परंतु मला ना रश्श्यामधलं चिकन करायचं होतं, म्हणजे मस्त असं तांबड्या रस्स्यातलं चिकन करायचं होतं, त्याच्यामुळे ना मी छान असा तांबडा रस्सा भरपूर केला आणि त्याच्यासोबत चिकन पण ॲड केलेलं आहे, म्हणजे सुकं चिकन नाही केलेलं मी इथं. आता आहे ना एक छोटीशी ट्रिक सांगते तुम्हाला. आपल्या पूर्वी आहे ना ज्या काही बायका चुलीवर वगैरे असे छान स्वयंपाक वगैरे करायच्या, तर त्यावेळेला ना फॅमिली खूप मोठी असायची आणि त्यावेळेला जेवण म्हणजे आर्थिक परिस्थिती काही लोकांची काही एवढी भारी नसायची, त्याच्यामुळं जे काही स्वयंपाक वगैरे किंवा जे काही भाजी वगैरे बनायची ना तर रस्सा भाजी जास्त खायचे लोक, रस्सा भाजी आणि भाकरी. तर त्यावेळेला आहे ना जे काही ज्वारीचं पीठ आहे, ज्वारी किंवा बाजरीचं पीठ, शक्यतो बाजरीचं, तर ते आहे ना असं छान असं पाण्यामध्ये ना कालवून घ्यायचं आणि ती जी प्युरी आहे ना ती ह्या चिकन रश्श्यामध्ये टाकायची आहे आणि चांगली उकळी काढायची आहे. त्याने काय होतं ना आपला रस्सा घट्ट होतो मस्तपैकी आणि मिळून येते भाजी अशी, जो काही रस्सा आहे ना तसं मिळून येतो. ही खूप जुनी परंपरागत ट्रिक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि भाजीला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी तेच केलेलं आहे आणि छान असं उकळी आणून दिलेली आहे आणि काय सांगू तुम्हाला, इतका सुंदर हा तांबडा रस्सा झाला होता माझा, मला खूप म्हणजे खूप प्रचंड आवडला. एक दीड भाकरी खाल्ली मी याच्यासोबत आणि खूप म्हणजे खूप मनसोक्त असं <laughs> कोल्हापुरी चिकन मी खाऊन घेतलेलं आहे. तर आपल्याला आता आपण पुणेरी साईड पडतो, आपले मसाले वेगळे आहेत आणि कोल्हापुरी मसाले ऑफकोर्स वेगळे आहेत, ती टेस्टच वेगळी आहे. तर प्रत्येक भागातली आपली एक खासियत आहे. तर मी देखील प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळ्या चवीची मी फॅन आहे. तर चला इथं मस्त माझं कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा, चिकन रस्सा तयार झालेला आहे. मस्त आता मी आस्वाद घेते. तुम्हाला I hope so आवडला असणार आहे. आणि सिम्पल ट्रिकनी मी ही कोल्हापुरी तांबडा रस्सा केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आणि जे काही मी फ्रॉडच्या माझे अनुभव सांगितले, आज 2 अनुभव मी तुम्हाला सांगितलेले आहे, तर ते देखील नक्की तुम्ही लक्षात ठेवा. आणि जाता जाता आहे ना सानवीची एक छोटीशी मी व्हिडिओ क्लिप इथे ॲड करत आहे, ती देखील नक्की बघा. म्हणजे लहान मुलांचं विश्व किती छान असतं ना, किती निरागस असतात लहान मुलं. खरंच म्हणजे आपल्या मुलांवरून आता आपल्याला ते अनुभवायला मिळतं की किती निरागसपणे एखादी गोष्ट ते करत असतात आणि आपल्याला असं वाटतं काय हे करतात, काय ह्याच्यामध्ये एवढं मोठं, परंतु त्यांच्यासाठी आहे ना ती गोष्ट करणं म्हणजे खूप एक वेगळाच आनंद असतो. तर सानवीची ना परीक्षा झाली होती मस्त, आता तिला 1 महिन्याच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यामध्ये सगळं खूप छान असं तिने एन्जॉय केलं. आता पुन्हा एकदा शाळा चालू झालेली आहे आणि पुन्हा तिला उन्हाळ्याच्या 2 महिने सुट्ट्या असणार आहे. तर आहे ना तिचं जे काही व्हिडिओ क्लिपमध्ये मी दाखवलेलं आहे ना डोकं, ते तुम्ही बघा आणि कशी लहान मुलं ना आपले म्हणजे आपले आपले स्वतःचे खेळ बनवतात ना, हे तुम्हाला त्याच्यातून कळेल. तर सानवीची जी क्लिप आहे ना ती नक्की बघा.
मला हे पण फील करायचे.
कशासाठी बनवले हे टाइम टेबल तू?
खेळण्यासाठी, कारण आम्हाला गेम सुचत नाही लवकर.
होय, मग आता हे तू आता तुला सुट्ट्या लागणार आहे, त्यात पण तू यूज करू शकतेस, आहे की नाही?
नाही नाही, हे संध्याकाळचे खेळण्यांचे रोज हेच फॉलो करायचे गेम्स एव्हरी वीक हेच.
म्हणजे मंडेला, Monday to Friday, Saturday Sunday पण.
हा.
वा, गेमचं टाइम टेबलच बनवून ठेवलेलं आहे सानवीनी.
अर्ध राहिलंय.
लपाछपी, आईस बेक, क्लकल, सायकल, लॉक अँड की, डोंगर पाणी, फाइंड आउट कलर, लुपाछुपी. अरे वा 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 वा, सायकल. अभ्यासाचं टाइम टेबल नाही, पण खेळण्याचं टाइम टेबल बनवलेलं आहे, हे की नाही? <laughs>
हा ना, अर्ध राहिलं इथलं.
बनव.
फाइंड आउट कलर नंतर.
वा, झालं तयार.
हे माझं गेमचं टाइम टेबल. रोज मी हे माझ्या फ्रेंड्स बरोबर खेळणार, हे खेळणार आहे.
तर चला, I hope so आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मी दिलेली माहिती देखील तुम्हाला खूप युजफुल झालेली असेल. प्लीज फसू नका आणि जे काही फोन्स वगैरे येतील किंवा असे काही फेक कॉल येतील तेव्हा एकदम त्या ऑन the spot तुम्ही अलर्ट राहा, कारण आजकाल ऑनलाईन फ्रॉड इतका वाढलेला आहे की बस. त्याच्यामुळे लवकर कोणावरही विश्वास ठेवू नका आणि स्वतःचे अकाउंट, पासवर्ड सगळं व्यवस्थित सेफ ठेवा, कोणाला देऊ नका पासवर्ड वगैरे. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते, बाय. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.